दादा, तुम्ही मागं आंदोलनाचा पवित्रा घेतला होता आणि त्यावेळेस तुम्ही म्हणाला होता की अन्यथा मुख्यमंत्र्यांच्या नावे बोंबाबोंब करावी लागेल.
एकसष्ट कर्मचारी जे अचानकपणे आमच्या महामंडळाच्या एम डींनी काढले होते, त्याची कारणं मला नंतर सापडलीच नाहीत. परंतु कर्मचारी नसेल तर हे महामंडळ त्या ठिकाणी चालणं अशक्य आहे, कारण आपण लोकांच्या संपर्कामध्ये लावून फोनच्या माध्यमातून, कम्प्युटर सिस्टमच्या माध्यमातून आपण लोकांना न्याय मिळवून देत असतो, म्हणजे आधुनिक पद्धतीने. आणि अशा प्रकारे जर तिकडे काम करणारीच माणसं नसतील तर तिकडे न्याय मिळणं अशक्य आहे. थोडक्यामध्ये व्याज परतावणंच वेळेवर येणार नाही ही परिस्थिती होती. त्याच्यामुळे थोडंसं मी पण फार टोकाची भूमिका घेतली की अशा प्रकारे एम डीला कुणाची ताकद मिळते. पण कालांतराने मुख्यमंत्र्यांची ज्यावेळेला चर्चा झाली त्याला मुख्यमंत्र्यांनी त्याची बदली किंवा त्याची जी कर्मचाऱ्यांचा घेतलेला निर्णय तो थांबवला आणि त्यांची बदलीही केली. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांच्याबद्दल आम्ही प्रत्यक्षात काय तसं नव्हतं, पण ठीक आहे, माझा लढणार कुणाचं.